नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचा आवडता यूट्यूब चॅनेल Jyot Indiachiमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. समर्थ मायमाऊलींनी आणि श्री गुरुदेव दत्तात्रयांनी जसं मला सुखी समाधानी ठेवले तसं तुम्हा सर्वांनाही ठेवो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. मार्गशीर्ष महिना हा श्री गुरुदेव दत्तात्रयांच्या पूजेसाठी खूप असा श्रेष्ठ महिना मानण्यात आलेला आहे. त्यामुळे या सेवा तुम्ही वर्षभरात कधीही करू शकताय. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर केला तर त्याचं खूप छान असं आपल्याला फळ पाहायला मिळतं. तर अशा मी काही सेवा तुम्हाला सांगणार आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाचं पारायण केल्यानं आपल्याला काय फायदा होतो हे पण सांगितलेलं आहे. पण काहींना जर गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल ना, तर त्यांनी ह्या साध्या साध्या जरी सेवा केल्या ना तर त्याचं खूप असं सकारात्मक फळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. कसं होत असते बघा, स्वामी चरित्राच्या मूळ ग्रंथाचं पारायण सगळ्यांना करू वाटत असते, पण सगळ्यांना करणं ते शक्य नसते. कारण बघा, काहींच्या काय होत असते, अडचणी असतात ना बाबा. काहींच्या घरामध्ये कसं असते, डिलिव्हरी झालेली असते किंवा अनेक काही प्रॉब्लेम असते की बाबा त्यांना इच्छा असून सुद्धा ते मूळ चरित्राचं जे पारायण आहे ना मूळ ग्रंथाचं, ते करणं शक्य होत नसते. ते त्यांना कसं वाटत असते, स्वामी चरित्राच्या मूळ ग्रंथाचं पारायण आपण आपल्या घरामध्ये करावं, पण काही कारणास्तव त्यांना करणं शक्य होत नसते. मग त्या लोकांनी मनामध्ये काहीही गिल्ट न मानता किंवा अपराधीपणाची भावना न ठेवता तुम्ही जर अशा ह्या काही छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत ना, त्या जरी सेवा केल्या ना तर त्याचं खूप छान आपल्याला असं फळ पाहायला मिळणार आहे. सेवेमध्ये सर्वात प्रभावी सेवा जी आहे त्यातली पहिली प्रभावी सेवा म्हणजे मी तुम्हाला सांगेन की जरी आपल्या घरामध्ये गुरुदेव दत्तात्रयांची मूर्ती असू द्या, फोटो असू द्या, त्याची आपण उपासना करायचीच आहे. त्याचबरोबर जे काही आपल्याला मंदिर आहे ना आपल्या शेजारी, भलं ते छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, त्या मंदिरामध्ये जाऊन जर आपण गुरुदेव दत्तात्रयांची पूजा केली, त्यांना प्रार्थना केली ना, जे काही बाबा आपल्याला कष्ट आहेत किंवा जो काही त्रास आहे, मग कोणताही असू द्या, तो आपल्या मुलाबाळांच्या विषयी असू द्या किंवा काहींना बघा कसं मुलं बाळ होत नसते किंवा काहींना कसं होतंय घरात खूप पितृदोष असतोय किंवा खूप त्रास होत असते नोकरी व्यवसायासंबंधी किंवा काही काहींच्या संबंधामध्ये बघा कसं असं खूप कटुता निर्माण झालेली असते. मग ते कोणतेही असू द्या, सासू सुनेचे असू दे, नवरा बायकोचे असू द्या, ही तुमची समस्या असू द्या किंवा कोणताही त्रास असू द्या, तर आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही वारी तुम्ही गुरुवारी गेला तर म्हणजे खूपच उत्तम आहे. पण काहींना बघा काही कारणास्तव जरी गुरुवारी जाणं शक्य नसेल तर या महिन्यामध्ये दत्त उपासना तुम्ही कोणत्याही दिवशी दररोज म्हटलं ना तरी पण तुम्ही करू शकताय. ज्यांना शक्य आहे ना त्यांनी दररोज जेवढं शक्य होईल ना तेवढं दत्त मंदिरामध्ये जायचं, जो काही आपला त्रास आहे ना तो त्रास सांगायचा, त्यांना नतमस्तक व्हायचं आणि त्यांची प्रार्थना करायची की मला ह्या त्रासातून मुक्त होऊ द्या. त्याचबरोबर काय करायचं, जर तुम्ही दत्त मंदिरामध्ये जाताना जर केळी हे फळ जर नेलं ना तर खूप असं उत्तम आहे. गुरुदेव दत्तात्रयांना ना पिवळ्या वस्तू खूप प्रिय आहेत. तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. दुसरा उपाय तो कोणता आहे की औदुंबराच्या झाडाची सेवा करणे. म्हणजेच औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाची जर आपण सेवा केली ना तर ती खूप छान अशी प्रभावी आपली सेवा ठरते. बघा, ही जी औदुंबराच्या झाडाची जी सेवा आहे ना ती तुम्ही 5, 7, 11, 21 दिवस कितीही दिवस करू शकताय. कसं होतंय ना, आणि ह्याला म्हणजे असं काहीच नाही की बाबा गुरुवारीच केली पाहिजे. दररोज सलग तुम्ही 5 दिवस, 7 दिवस, 11, 21 दिवस ही सेवा करू शकताय. काय करायचं आहे, औदुंबराचं जे झाड आहे ना, म्हणजेच कसं उंबराचं झाड ज्याला आपण म्हणतो ना, आपल्याला ही औदुंबराची जी सेवा करायची आहे ना त्यावेळी काय करायचं आहे, जाताना एक आपल्याला तांब्या भरून घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये काय करायचं आहे, कच्चं दूध घालायचं, हळद घालायची आणि पिवळं फूल घालायचं. पिवळं फूल घातल्यानंतर काय करायचं, ते जे पाणी आहे ना तांब्या भरून नेलेलं ते आपल्याला कोणत्याही औदुंबराच्या झाडाला, कोणत्याही उंबराच्या झाडाला ते जे पाणी आहे ना ते पाणी अर्पण करायचं आहे. ते पाणी घालून झाल्यानंतर काय करायचं आहे, तिथे एक आपल्याला छोटासा त्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तो दिवा कोणता आहे, तो तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा चिनी मातीचा किंवा मातीचा जरी घेतला तरी पण चालतोय. मग तो दिवा न्यायचा आणि त्या दिवामध्ये काय करायचं, एक फुलवात करायची आणि ती फुलवातीचा जो दिवा आहे ना तो औदुंबराच्या झाडाखाली काय करायचा आहे, आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मग तो दिवा प्रज्वलित झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण औदुंबराच्या झाडाला 5, 7, 11, 21, 51 जे काय आपल्याला शक्य आहे ना त्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्या प्रदक्षिणा घालताना आपल्याला काय करायचं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजे त्या प्रदक्षिणा घालताना आपल्याला सतत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आहे. मग हे म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, नंतर ज्यावेळेस ज्या काही आपल्या प्रदक्षिणा पूर्ण झालीत ना त्यावेळेस आपण हात जोडायचे आहेत आणि जी काही आपली प्रार्थना आहे, जी काही इच्छा आहे ती तिथं बोलायची आणि त्यांना सांगायचं की मला यातून बाहेर काढा. कारण कसं होत असते, तो औदुंबराचा उपाय आहे ना हा 19व्या अध्यायामध्ये ह्या औदुंबराच्या झाडाचं महत्त्व खूप छान असं पटवून सांगितलेलं आहे. त्यामुळे हे जे उपाय मी तुम्हाला सांगत असते ना, हे जे उपाय आहेत हे खूप पूर्वीपासून चालत आलेले उपाय आहेत आणि हे खूप प्रभावी उपाय आहेत. कसं होतंय, आपण इतरांचं ऐकून इतर काहीही करण्यापेक्षा जेवढं आपण त्या देवाचं नामस्मरण करू, त्या देवाची स्वतःहून जेवढी पूजापाठ करू ना तेवढं आपलं हे फलदायी ठरत असते. कसं होत असते, हे उपाय ज्यावेळेस आपण करत असतो ना त्यावेळेस मनातून श्रद्धा आणि भाव असणं खूप गरजेचं असते. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण श्रद्धेनं आणि पूर्ण एकरूप होऊन ज्यावेळेस आपण हे असे उपाय करतो ना त्यावेळेस आपले हे उपाय खूप असे फलदायी ठरत असते. आणखीन मी इथं तुम्हाला काही छोटे मोठे उपाय सांगते. त्या उपायांच्यामध्ये बघा, गाईला दान देणं, म्हणजे जो काही आपण घरामध्ये स्वयंपाक करू ना त्याचा तुम्ही कोणताही दिवस असू द्या, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जर तुम्ही गाईला दान दिलं ना, म्हणजे जे बाबा आपण काय घरामध्ये पोळी, चपाती, भाकरी काही जे काही केलंय ना त्याच्यावरती काय करायचं, गोड साखर किंवा गूळ ठेवायचा आणि ते जर आपण चपाती भाकरी जे काही आपण घरामध्ये केले ते जर आपण गाईला जर दान केलं ना, त्रास आहेत किंवा जे कर्मफल म्हणतो ना बाबा, आपल्याला काही त्रास होताना आपल्याला कर्मफल भोगायला लागते, तर ते सगळं आपलं जात असते. कारण कसं होत असते बघा, गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असते आणि गाय ही गुरुदेव दत्तात्रयांना खूप प्रिय आहे. म्हणून आपण काय करायचं आहे की गाईला घास दिलेला किंवा गाईला जे काही आपल्याला शक्य असेल आपण जर दान दिलं बाबा, तिला खाऊ घातलं ना, मग गाईला नैवेद्य देण्याबरोबरच गाईला हिरवा चारा घालणे. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रभावी सेवा सांगेन की आपण कुत्र्यांना पण खाऊ घातलं पाहिजे. कसं होत असते बघा, आपण प्रत्येकांच्या आपल्या घरामध्ये कुत्रा असते, त्यांची आपण सेवा करतोच करतो, पण जे बाहेर जी भटकती कुत्री असतात ना, त्या भटकत्या कुत्र्यांना जे काही आपल्याला शक्य असेल तो जर आपण खाऊ घातला ना, तर त्यांचा आत्मा जेव्हा तृप्त होतो ना, तर म्हणजे कर्मफल भोगत असतोय किंवा जे आपल्याला त्रास होत असतात ना, त्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी आपण जर असं बाहेरच्या रस्त्यावरच्या जर कुत्र्यांना खाऊ घातलं ना, तर त्याचं पण खूप छान असं प्रभावी फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपण आपल्या घरातल्या कुत्र्याबरोबरच बाहेरच्या सुद्धा जे भटकणारी कुत्रे आहेत ना, त्यांना सुद्धा जर खाऊ घातलं ना, तर ती पण खूप अशी विशेष फलदायी सेवा आहे. त्याचबरोबर मी तर तुम्हाला सांगेन की आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढं ना, ज्यावेळी आपल्याला होईल ना त्यावेळी आपण अन्नदान पण केलं पाहिजे आहे. कारण गुरुदेव दत्तात्रयांना बघा अन्नदान करणारी लोक ही खूप आवडतात. आणि ज्यावेळेस आपण कधी बाबा अन्नदान करत असतोय ना, पण काय होत असते बघा की आपण ज्यांना अन्नदान करतो ना त्यांचा आत्मा तृप्त होत असतोय आणि त्याच्या पॉझिटिव्ह व्ह्यूज आपल्याकडे येत असतात. आणि काय होत असते, आपल्या आयुष्यातली जी नकारात्मकता आहे ना, ती नकारात्मकता बाहेर जात असते. आपल्याला जे काही असते ना चांगलं आपलं होऊन येत असते. त्यामुळे मी म्हणेन की कसं होतंय की जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला अन्नदान करता येईल ना तेवढं तुम्ही केलं ना तर खूप छान असं प्रभावी फळ आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं बाबा बघा, पहिल्यापासून आपल्या संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव सांगितलेलं आहे. पण मी म्हणेन की अतिथी बरोबरच ना तुम्ही जे बाहेरचे निराधार लोक आहेत ना, जे त्यांना कसं होते जेवढं शक्य आहे बाबा आपली जी काही ऐपत आहे ना त्याप्रमाणे मी म्हणेन आठवड्यातनं एका तरी माणसाला तुम्ही बाहेरच्या काही तर असं खाऊ घातलं ना बाबा, जो निराधार आहे ना, तर त्याचं पण खूप छान असं आपल्याला फळ पाहायला मिळतं. गुरुदेव दत्तात्रय बघा मुक्या प्राण्यांच्यामध्ये, अनाथांच्यामध्ये, ज्यांना कुणीही वाली नाही ना, त्यांचे वाली हे गुरुदेव दत्तात्रय आहेत. त्यामुळं गुरुदेव दत्तात्रय स्वतः बघत असतात की हा जो माझा सेवक आहे, हा जो माझा भक्त आहे, तो इतरांची किती छान सेवा करतोय, इतरांना किती छान रिस्पेक्ट देतोय. म्हणून आपण काय केलं पाहिजे आहे की गरिबांना जाणलं पाहिजे. बरोबर मी तुम्हाला सांगेन या महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं काही शक्य आहे ना तेवढं तुम्ही पिवळ्या वस्तूचं दान केलं पाहिजे आहे. जसं पिवळा डाळ, पिवळं गूळ, पिवळी केळीचे जे फळ आहे ना ते पिवळी फळं, पिवळी कपडे, पिवळ्या कलरचं जे वस्त्र आहे ना ते पण जर तुम्ही या महिन्यामध्ये दान केलं ना तर त्याचं पण विशेष असं फळ आपल्याला पाहायला मिळत असते. कारण कसं होत असते, गुरुदेव दत्तात्रय आहेत ना, ह्यांना पिवळा केशरी कलर खूप आवडतो. त्यामुळे पिवळ्या आणि केशरी वस्तूंचं जेवढं जास्तीत जास्त आपल्याला दान करता येईल ना तेवढं आपण केलं ना तर ते पण खूप असं फलदायी ठरते. पुढे मी तर तुम्हाला सांगेन की ह्या ज्या सेवा आहेत ना ह्या सेवांच्या बरोबर तुम्ही जेवढं जास्तीत जास्त नामस्मरण करता येईल, बाबा तुम्ही घरामध्ये कोणतं काम असू द्या किंवा बाहेर जरी तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असला ना तरी पण जेवढं जास्तीत जास्त तुमच्या मुखातून तुमच्या मनामधून तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त गुरुदेव दत्तात्रयांच्या नामाचा जप करता येईल, दिगंबरा दिगंबरा हा जप करता येईल ना तेवढा जास्तीत जास्त वेळा जेवढा तुम्ही करचाल ना तेवढं तुम्ही काय होणार आहे, देवाच्या जवळ राहणार आहे, ते त्याच्याशी एकरूप व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे मी म्हणेन की इतर सेवा तर कराच, पण त्याबरोबर मनामध्ये जास्तीत जास्त नामस्मरणाचा जरी तुम्ही जप केला ना तर ती पण एक खूप मोठी प्रभावी सेवा आहे. मी तुम्हाला सांगेन की इतर सेवा करण्याबरोबरच त्या सेवा करताना मनामध्ये तुमचा विश्वास असणं, मनामध्ये तुमची श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा पूर्वीपासूनच आपल्या संस्कृतीमध्ये एक म्हण आहे की मनी नाही भाव आणि देवा मला पाव. कारण कसं होत असते बघा, मनापासून ज्यावेळेस ह्या तुम्ही सेवा करताना त्या सेवा ज्या आहेत ना ह्या आपल्या खूप प्रभावी आणि फलदायी ठरत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेन की भले एखादी सेवा कमी राहू द्या, पण नामस्मरण तुम्ही जास्तीत जास्त करा आणि काय करा, विश्वास तुमचा देवाच्या प्रती ठेवा. ज्यावेळेस तुम्ही असं विश्वासानं नामस्मरणानं ज्यावेळेस अशा तुम्ही काही सेवा करताल ना त्या ज्या सेवा आहेत ना त्या खूप प्रभावी आणि फलदायी ठरत असतात. त्यामुळे जे काही करायचं आहे ते काय करत जावा तुम्ही खूप पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने ह्या सेवा करा. आणि बघा आपल्या आयुष्यातील जे काही त्रास आहेत, जे काही दुःख आहेत, मग भलं ते कोणतंही आणि कितीही मोठं दुःख असू द्या ते तुमचं नाहीसं होणारच होणार. कारण बघा गुरुदेव दत्तात्रय हे ब्रह्मा विष्णू महेशांचे अवतार आहेत, म्हणजे त्रिदेवांचा एक देव म्हणजे गुरुदेव दत्तात्रय आहेत. त्यामुळं त्या जे काही तुम्हाला शक्य आहे त्या जर तुम्ही सेवा केल्या ना त्याचं खूप छान असं फळ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणखीन इथं तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगेन की कित्येक माझ्या मैत्रिणी किंवा कित्येकांचे असे प्रश्न असतात की बाबा हा ही लोकं एवढी करते जास्त, ते लोकं करते त्यांनाच गुरुदेव प्रसन्न होते. तुम्ही साध्या साध्या छोट्या छोट्या जरी सेवा केल्या ना तरी गुरुदेव दत्तात्रय हे आपल्यावर प्रसन्न होणारच होणार आहेत. त्यामुळे मनामध्ये कोणतेही चुकीचं मत करू नका किंवा मनामध्ये काहीही असं वाईट आणू नका. काही साध्या सोप्या सेवा आहेत ना त्या तुम्ही सेवा करा आणि त्या केल्यामुळं खूप असं मोठं त्याचं फळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ना ह्या ज्या सेवा आहेत ह्या खूप पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत आणि कित्येक लोकांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्यांना त्याची खूप छान प्रचिती आलेली आहे. त्यानुसार मी ह्या तुम्हाला सेवा सांगत आहे. आणि ह्या ज्या काही तुम्हाला ह्या सेवा सांगितलेल्या आहेत ना ह्या ज्या सेवा आहेत त्या श्री गुरुदेव दत्तात्रयांच्या आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते. माझा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.